नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड सातवा की जो आता सध्या सी ई टी सेलला पब्लिश झालेला आहे. राऊंड आहे बी एम एस बी एच एम एससाठी. जे आपले जे कॉलेजेस आलेले होते, दोन शंभर सीट्स होत्या बुलढाणा येथील कॉलेजला आणि सोबतच एक बी एच एम एसचं जालन्याचं कॉलेजसुद्धा होतं आणि बऱ्याच वॅकंट सीट की कोणत्या ठिकाणी एक आहे, कोणत्या ठिकाणी दोन सीट्स होत्या, तर त्या सीट्ससुद्धा याच पी डी एफमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आता ज्या मुलांनी फ्रेश चॉईस फिलिंग केलेल्या होत्या, ज्यांना कॉलेज मिळालं, फक्त त्यांचीच नावं या लिस्टमध्ये आलेली आपल्याला दिसतात. इतर मुलं की ज्यांना कॉलेज मिळालं नाही, अगोदर काय होतं की चॉईस not available असं त्यांच्या नावासमोर यायचं, पण आता या राऊंडमध्ये चॉईस not available असं या पी डी एफमध्ये देण्यात आलेलं नाही. आता बघूया या पी डी एफमध्ये नेमकं काय काय देण्यात आलेलं आहे. जवळपास आठ पेजेसचं हे पी डी एफ आहे मित्रांनो. आणि जर समजा आपण या टोटल सीट्सचा जर विचार केला तर दोनशे पंचेचाळीस सीट्स आहेत टोटल बघा की ज्या अलॉट झालेल्या आहेत विद्यार्थ्यांना. आता यामध्ये बी एम एस आहे, बी एच एम एस आहे आणि बी यू एम एससुद्धा येतं आहे. आता यात परत स्टेट कोटाच्या सीट्स आहेत, यामध्ये आय क्यूच्या सीट्स आहेत, मॅनेजमेंटच्या म्हणतोय आपण ज्याला, या सर्व सीट्स आहेत की ज्या याच पी डी एफमध्ये देण्यात आलेल्या आहे. आता बघूया ज्या मुलांना कॉलेज मिळालं तर त्यांनी नेमकं काय करावं. त्यांचं जॉईनिंग जे आहे तर ते अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत त्यांना करणं गरजेचं आहे. शनिवार येतो आहे त्या दिवसचा आणि तो वर्किंग डेज आहे, तर त्यामुळं काळजी करू नका. तुम्ही उद्याला डी टी काढू शकता आणि कॉलेजला जॉईन करायला जाऊ शकता. आता जर समजा तुम्ही कॉलेज जॉईन केलं तर हेच तुमचं रिटेन्शन आहे, कारण हा जवळपास शेवटचा राऊंड आहे, तर त्यामुळं अठ्ठावीस बारा ही जी डेट आहे तर ही जवळपास लास्ट डेट समजण्यात यावी जॉईनिंगची. आता जर समजा आपण या पी डी एफमध्ये बघायला गेलो, कट ऑफचा विषय येतो की सर कट ऑफ नेमका कुठपर्यंत गेला, तर लक्षात घ्या या पी डी एफमध्ये जास्तीत जास्त जे अलॉटमेंट आहे तर ते आहे मित्रांनो जे आपलं राजर्षी शाहू महाराज कॉलेज आहे, आयुर्वेदिक कॉलेज बुलढाण्याचं, की ज्याचा कोड होता बत्तीस नव्वद, तर या कॉलेजचं अलॉटमेंट आहे. तर आपण काय करूया, तर या कॉलेजला एकदा या ठिकाणी सर्च करूया आणि सर्च रिझल्टमध्ये ज्या अलॉटमेंट आहेत टोटल तर या कॉलेजच्या नेमक्या किती येत आहेत तर ते बघूया. बघा जर समजा आपण बघायला गेलो तर यामध्ये तुम्हाला हंड्रेड अलॉटमेंट दिसत आहेत. ठीक आहे, आता शंभरच्या शंभर अलॉटमेंट झालेले आहे आणि याच कॉलेजचा जो कट ऑफ आहे तर तो सर्वात कमी आलेला आहे. बघूया बी एम एसचा नेमका कट ऑफ किती येतो आहे. मी काय करतोय तर हंड्रेड नंबरची सीट घेतोय. बघा ही जी रेड कलरनं मार्क केलेली सीट आहे तर ही शंभर नंबरची सीट आहे, म्हणजे जवळपास शेवटची अलॉटमेंट हीच आहे. आता या विद्यार्थ्याचं नाव वगैरे सगळं आपण चेक करूया की नेमकं काय येतं आहे. बघा जर समजा आपण इकडे बघितलं तर हा आय क्यूमधून अलॉटमेंट झालेला विद्यार्थी आहे. बघा आय क्यूमधला आहे आणि जे समजा आपण कॉलेज सर्च केलं आहे हंड्रेड नंबरला येणारा विद्यार्थी ते आहे राजर्षी शाहू महाराज आयुर्वेदिक कॉलेज बुलढाण्याचं. आणि आता हा विद्यार्थी ओ बी सीमधून आहे, मेल कॅन्डिडेट आहे आणि सार्थक नावाचा हा विद्यार्थी, याचा ऑल इंडिया रँक आहे तेरा लाख पन्नास हजार एकशे दोन.
क्वालिफाय झालेला हा विद्यार्थी, याला अलॉटमेंट झालेलं आहे, पण आय क्यूचं अलॉटमेंट आहे, स्टेट कोटाचं नाही. तर त्यामुळं हा कट ऑफ आहे तर हा असा आपल्याला गृहीत पकडता येणार नाही. आता बघूया की नेमका कट ऑफ किती निघतो आहे. बघा, आता या कॉलेजमध्ये ज्या पंधरा सीट्स होत्या तर त्या आय क्यूच्या होत्या. ओके, तर त्यामुळं आपण डायरेक्ट पंच्याऐंशी नंबर जे आहे तर त्या ठिकाणी जाऊया. पंच्याऐंशी नंबरला पंच्याऐंशी नंबरला नेमकं कोणतं अलॉटमेंट आहे तर ते बघूया. बघा, आता हे राजर्षी शाहू महाराज बुलढाण्याचं कॉलेज आहे. पंच्याऐंशी शहाऐंशी नंबरला जे अलॉटमेंट आहे तर ते एस टी कॅटेगरीवाल्यांना आहे. एक आहे हिली एरिया आणि दुसरा आहे प्लेनमधून. ओके, आता ह्या दोन्ही एस टीच्या अलॉटमेंट ह्या ज्या दोन्ही मुली आहेत आणि यांना जर आपण बघितलं की ऑल इंडिया रँक नेमका किती आहे तर सात लाख तेहतीस हजार, सात लाख पस्तीस हजार, म्हणजे जवळपास यांचा स्कोअर जो आहे तर तो दोनशे साठ ते दोनशे पासष्ट या दरम्यान असायला पाहिजे. ओके, दोनशे साठवाल्यांना ही अलॉटमेंट झालेली आहे, पण कॅटेगरी कोणती? S T category. Okay, आता यालाच जर समजा आपण परत वरती घेतलं, चौऱ्याऐंशी नंबर बघितलं तर यामध्ये आय क्यूची अलॉटमेंट आहे, परत एस टीची अलॉटमेंट आहे आणि आता ज्या अलॉटमेंट आहे तर त्या एस टी अगेन्स्टमध्ये सुरू झालेल्या दिसतात, पण अगेन हा कॅन्डिडेट एस टीचाच आहे. आता जर समजा आपण परत वरती घेतलं, याला एस टीचाच अलॉटमेंट दिसते, ही सुद्धा एस टीचीच अलॉटमेंट आहे. आता जर समजा आपण ही अलॉटमेंट बघितली एक्क्याऐंशी नंबरची तर ही आहे एस ई बी सीवाल्यांची अलॉटमेंट. आता याचा ऑल इंडिया रँक तुम्ही बघू शकता, हा आहे जवळपास पाच लाख पन्नास हजार. ओके, आता प्रश्न असा की sir O B C, S S B C, S C यांना अलॉटमेंट नेमक्या कोणत्या स्कोअरपर्यंत झालेलं आहे? बघा, जवळपास समजा एक तीनशे ते तीनशे एकोणतीस या दरम्यान ह्या अलॉटमेंट झालेलं आहे. ओके, हा स्कोअर असणार यांना. पण आता हे लकी ठरलेले मुलं आहे, कारण अगोदरचे जे मुलं आहे तर ते काउन्सिलिंगमधून बाद झाल्यामुळं, या नियमांमुळं ते बाद झाले. ते जर काउन्सिलिंगमध्ये राहिले असते तर यांना अलॉटमेंटला चान्सेस नव्हते. बऱ्याच मुलांनी हायर स्कोअर असताना B H M S join केलं, पावणे चारशे तीनशे अठ्ठ्याहत्तरवाल्यांनी सुद्धा B H M S join केलं आणि ते काउन्सिलिंगमधून बाद झाले. थोडक्यात हे कॉलेज सर्वात शेवटी आल्यामुळं आता जे अलॉटमेंट झालेले मुलं आहे तर ते लकी ठरलेले आहे. पण हे लक स प्रत्येक वर्षीच कामात येतं असं नाही. जर समजा कॉलेज आलं नसतं तर या विद्यार्थ्यांना रिपीटचं ऑप्शनच निवडावं लागलं असतं. ओके, आज आपण थांबूया. बाय.